शिरपूर तालुक्यातील कृषी विक्रेत्यांचा साथी पोर्टल दोन ॲपच्या विरोधात कडकडीत बंद शिरपूर तालुक्यातील शहर व ग्रामीण भागातील सर्व कृषी विक्रेत्यांनी साथी पोर्टल दोन ऍपच्या विरोधात बंद पाहिला आहे शेतकऱ्यांना विविध अडचणींचा सामना करावा लागला याबाबत थोडक्यात वृत्त असं की केंद्र शासनाने शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे मिळावं म्हणून साथी पोर्टल ऍप आणले आहे शासनाने साथी पोर्टल फेज एक नंतर फेज दोन ऍप अंमलबजावणीसाठी सुरुवात केली आहे या साथी पोर्टल दोन अॅप वापरात अनेक अडचणी असल्यामुळे सगळ्यांना वापरण्यास स्थगिती देण्यात यावी त्या अनुषंगाने विक्रेत्यांवर कोणतीही कारवाई करू नये लक्ष वेधण्यासाठी आज रोजी महाराष्ट्रभर बंद पुकारण्यात आला आहे शिरपूर तालुका सीड्स पेस्टिसाइड व फर्टिलायझर डीलर्स असोसिएशन मध्ये या बंद मध्ये सहभागी होऊन शिरपूर तालुक्यातील शहरी व ग्रामीण भागातील तीनशे कृषी विक्रेत्यांनी एक दिवसाचा कडकडीत बंद पाला आहे या बंद मुळे शेतकऱ्यांना बियाणे व खतांसाठी अडचणींचा सामना करावा लागत आहे या बंदच्या यशस्वीतेसाठी माफदाचे राजेंद्र भंडारी तालुका अध्यक्ष हेमंत चौधरी उपाध्यक्ष गौरव अग्रवाल सचिव भूपेश अग्रवाल खनिजदार निलेश अग्रवाल माजी तालुका अध्यक्ष ओंकार सिंग जाधव संचालक राजेश पगारे ज्ञानेश्वर बडगुजर नागराज पाटील नामदेव धनगर जितेंद्र जैन शिवाजी गोपाळ जितेंद्र पाटील ललित राजपूत लक्ष्मण पाटील संजय चौधरी विजय गोपाल मोहित अग्रवाल यश अग्रवाल आदी विक्रेते उपस्थित होते नमस्कार मी राजेंद्र नारायण भंडारी मापदा सचिव श्री कृषी विकास केंद्र शिरपूर व इथं जमलेले माझे तर तमाम शिरपूर तालुक्याचे बंधू त्यात आमचे अध्यक्ष हेमंत भाऊ गौरव भाऊ व इतर सन्मान्य सभासद तुम्हाला वाटत असेल आजचा बंद का पडत बंद मूळ संकल्पने करता नाहीये संकल्पना ही आहे शासनाची की दुकानदार शेतकऱ्याला चांगल्या प्रतीचं बियाणं मिळावं ओरिजिनल बियाणं मिळावं शुद्ध बियाणं मिळावं आमचा विरोध तिथं नाहीये आमचा विरोध या गोष्टीला आहे की तो बियाणं विक्री करत असताना जी शासनाने पद्धती आमच्याकरता लागू केली आहे साठी आमची फेज टू की जेणेकरून त्या दुकानदाराला प्रत्येक शेतकऱ्याचं लॉट नंबर बॅच नंबर टाकून द्यायचं आहे आमचा विरोध तिथेही नाही मग हे सगळं ऑनलाईन आहे आणि जर त्या ठिकाणी त्या दिवशी समजा कनेक्शन असेल किंवा इंटरनेट कनेक्शन बऱ्याच केल्यामुळे चालत नाही त्यानंतर बऱ्याच दुकानदारांना स्पेशल अकाउंटंट लावायला परवडत नाही तो छोटा दुकानदार ही सिस्टीम मध्ये कसं चालू शकेल आमचं म्हणणं असं आहे कि शासनाने कंपनी लेवलला पूर्ण पूर्तता करून शासनाने आम्हाला माल पुरवावा की जेणेकरून पुढची मसगत लोकांनी टाळता येईल तर आज आमचा विरोध जो आहे तो फक्त सिस्टीम कशी रन करावी करताय सिस्टीम करता, करता नाही धन्यवाद